गेल्या अनेक दिवसापासून सर्व्हर समस्येमुळे पॉज मशीन बंद आहे. थोडा वेळ चालू होतात, परंतु नंतर बंद पडतात. ग्राहकांचा रोष यामुळे चांगलाच वाढत आहे. राज्य संघटनेच्या गेल्या चार दिवसापासून झालेल्या निर्णयानुसार महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचे रेशन दुकानदारांची सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता तहसील कार्यालय या ठिकाणी पॉज मशीन जमा करणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. याप्रमाणे आपले सातारा तालुक्यातील सर्व दुकानदार बंधू भगिनींनी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. पॉज मशीन जमा करताना charger, battery, SIM card, antenna काढून घरीच ठेवावेत, फक्त मशीन जमा करावेत. त्या मशीनवर मागील बाजूस मार्कर पेनाने आपलं नाव, गाव, पॉज मशीनवर नंबर टाकावेत असे निर्णय सर्व रेशन दुकानदारांनी घेतलेला आहे. तसेच यावेळी तहसीलदार यांना संघटनेच्या वतीने येणाऱ्या अडचणींबाबत निवेदनही देण्यात आलं आहे. या आंदोलनात रेशन दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत शेटे, संजय राजपूत अध्यक्ष, बबनराव देवरे कार्याध्यक्ष, विजय यादव उपाध्यक्ष, सागर साळुंके उपाध्यक्ष, संदीप भनगे खजिनदार, प्रमोद तपासे सेक्रेटरी व इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनात गेली पंधरा दिवसापासून सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे आणि मशीनचा प्रॉब्लेम आहे. त्या संदर्भात वारंवार आमच्या बैठका मंत्रालयातसुद्धा पंचवीस जुलै रोजी झाली. त्यानंतर आम्ही मंत्री महोदय, खासदारांसाहेबांशी, आमदार साहेबांशी बोललो आणि त्यांनी चार दिवसापूर्वी ऑर्डर्स काढला की ऑफलाईन वाटप करावं. त्या ऑफलाईनला सुद्धा अधिकाऱ्यांनी दुकानदाराला धमकून किंवा दहशतीमध्ये घेऊन ते ऑफलाईन पद्धत थांबवून परत मी मंत्रालयाशी संपर्क केला. आत्राम साहेबांशी, त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला सी एफची सुविधा देत आहोत, कॅरी फॉरवर्ड.
Identified by Truecaller.
परंतु ती कॅरी फॉरवर्ड एक दिवस चालली आणि दुसऱ्या दिवशी परत मशीन सगळ्या बंद पडल्या. हे शासन नागरिकांना धान्य द्यायचं का नाही द्यायचं, का आम्ही मार खायचा किंवा दुकानदारांना त्रास घ्यायचा? म्हणजे अधिकारीसुद्धा नागरिकांचं काळजीच करत नाही आहेत. उलट परवाच आमच्या एका दुकानदाराने एक ग्राहक आला की सर्व चालू आहे साहेब या, आणि तो आला आणि ते सर्वर बंद पडलं. त्यांनी टिंबटिंब शिवाय दिली, मला झकमारा बोलवलं इथं. म्हणजे आमच्या दुकानदारांनी आया भयावर शिवा खायच्या, मार खायचा आणि अधिकाऱ्यांनी आतमध्ये ए सीत बसून मजा करायची. आणि आज हद्द झाली. आम्ही जसं अख्ख्या महाराष्ट्रात पाच तारखेला अंत्योदय मशीन यात्रा करून प्रत्येक तालुक्याला किंवा एफ डी ओ कार्यालयाला आम्ही जमा करणार आहोत अशी घोषणा केली. तर पुण्याच्या अधिकाऱ्यांनी आज सकाळपासून कुठं म झोनला, ह झोनचे काही दुकानदार, मुख्यमंत्री असे अन्न शिधा वाटप करायचं म्हणून तिथं सगळ्या पन्नास शंभर मशीन गोळा करून तिथं गोळा केलं, सगळं दुकानदाराला दाबून ठेवलं. काही झोननी तुमची सिम कार्ड बदलून देतो असे मेसेज टाकून तिथं दुकानदाराला दाबून ठेवलं. म्हणजे शासन किती घाबरलंय. हां, नागरिकांची सोय करायची नाही आणि आम्ही आंदोलन करतो, नागरिकांच्या करता आम्ही मागण्या करतो, तिथं हा विचार करायचा नाही. पण ह्यांची चुका लपवण्याकरता आम्हाला ते थोपून ठेवतात, आमच्या दुकानदाराला दमदाटी करतात.
काय माहीत नाही, बघतो मी. किती होते?
आज ठिकाण आज काही झोनचे मेसेज आहे की तुम्ही मंजुरीला या, कुठला तर सप्टेंबरच्या, अजून ऑगस्टचा मालचा पत्ता नाही साहेब, अजून जुलैचं वाटप नाही, सप ऑगस्टचं वाटप केव्हा होणार आणि सप्टेंबरच्या मंजुरीला या.
बरं बरं, ठीक आहे मग. बरं बरं, करतो बाकीचं टाकतो.
किती हे अधिकारी, म्हणजे आता मला टिंबटिंब बोलता येत नाही की नागरिकांची किंमत करायची नाही, धान्य मिळेल का नाही विचार करायचा नाही, फक्त आपल्या चुका आणि आपलं लपवण्याकरता हे शासन काय करावे या शासनानं मला कळत नाही. आणि जर मुख्यमंत्री पुण्यात येत असतील आणि ते वाटत असतील तर अगोदर मुख्यमंत्र्यांनी या सर्वांचा विचार करावा, नागरिकांना धान्य कसं मिळेल, एखादं भूकमरी कसं हो होणार नाही ही काळजी घ्यावी, अशी मला शासनाला आणि प्रशासनाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे. आज आम्ही या संदर्भात इथं अंत्ययात्रा सगळ्या मशीनचा काढल्या, आपण पाहिलं आहे सगळ्या मशीनला मी हार, अंत्ययात्रेचा हार, फूल वगैरे घालून आता आम्ही एफ डी ओ कार्यालयात सगळे जमा करणार आहोत. तरी मी ताईंना विनंती करतो, पुढचं मार्गदर्शन तुम्ही करावं.
धन्यवाद डांगे साहेब. मुळात आपण या गोष्टीसाठी जमलो आहे की दुकानदार त्यांनी अक्षरशः आपल्याला हमाल समजतात. ते सगळ्यात मोठी लाचारी तर आपली इथंच आहे. आपण दुकानदार सेवक म्हणून नाहीच आहे. त्यांना हा विचार येत नाही की एक दुकानदार लोकांच्या शिव्या खाऊन दुकानाचं भाडं, लाईट बिल, प्रत्येक गोष्ट दुकानदारावर अवलंबून आहे. आज पाणी विसर्ग जास्त सोडल्यामुळं जुन्या बाजारसारख्या झोपडपट्टी वसाहतमध्ये पाणी सोडले गेले, पण आज पूरग्रस्तांना यांना हे समजत नाहीये की ती लोक झोपडपट्टीची दुकानात येतात. कधी सांगतात ऑफलाईन करा, कधी सांगतात ऑनलाईन करा, नक्की काय चाललंय याचा खुलासा यांनी करावा. लहान मुलांसारखं चॉकलेट देतो म्हणून सांगायचं आणि त्याला दुकानदार असं न समजून त्याला परत हाकलून द्यायचं. प्रत्येक वेळेला तसंच. एकदा सांगितलं की नाही तुमचं कमिशन वाढवतो, तिथंही त्यांची येस ते सुद्धा त्यांनी वाढवलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी आणलं सांगितलं की नाही तुम्हाला प्रत्येकाला पाच लाखाची पॉलिसी देतो. माझ्या ब झोनमध्ये असे कितीतरी दुकानदार आतापर्यंत ज्यांचा अंतविधी झालेला आहे, त्यांना कोणाला आतापर्यंत त्याचा मोबदला मिळाला आहे सांगा ना मला. प्रत्येक वेळेला तुम्ही लहान लेकरासारखं वागणूक देता आणि आम्हाला अक्षरशः हमाल करून ठेवलंय, याचा त्यांनी सांगाव ना की बाबा तुमचं स्वतःचं शासन जर असेल तर तुम्ही स्वतः जाऊन नागरिकांमध्ये धान्य जाऊन वाटा, बघा बरं काय होतंय. आम्ही भाडं भरायचं, लाईट बिल भरायचं, लोकांच्या शिव्या खायच्या, चोवीस तास दुकान उघडं ठेवायचं. बरं आम्हाला साप्ताहिक सुट्टी जी मिळत होती सोमवारची, तुम्ही तीही बंद केलीत का? तर माणसाला अवेलेबल पाहिजे ना. मी तुम्ही ही पॉस मशीन दिली आहे, कधी त्याच्यात सिम नसतं, त्याचा डाटा, कधी कधी आमचा स्वतःचा मोबाईल वापरतो आम्ही, त्याला नेट कुठून येतं, आमचे स्वतःचे पैसे जातात. तुमचं तीन महिन्याच्या नंतर ना आम्हाला कमिशन येतं, बाबा काय बेसिसवर येतं, त्यातही केवढ्या एवढ्या करत कोणाचं त्याच्यातनं भाडं सुद्धा जात नाही. अक्षरशः कितीतरी लोकांनी राजीनामे दिलेत. तुमचं असं म्हणणं आहे की बाबा आम्ही काम नाही करू शकत तर सगळ्या दुकानदारांनी राजीनामा द्या, देतो ना आम्ही, काय हरकत नाही. तुम्ही आम्हाला कधी शासनामध्ये घेतलंय का? आम्हाला शासनाच्या कर्मचारी म्हणून तर नाहीच आहे, पण निदान आम्ही तुमचे सेवक आहेत ह्याचा तरी कधी उल्लेख केलाय का तुम्ही? आजपर्यंत नाही. नुसतं टीव्हीवर दाखवायचं बाबा साडी मिळतीये, लगेच बायका तयारच असतात. ह्याचा कधी विचार केलाय का? साडी मिळती कुठं? अरे दुकानात. एफडीओनी सांगायचं तसंच, वरतून नियतन तसंच द्यायचं, वरतून आमचा साहेब पण तसंच बोलणार, अरे नाही दुकानदाराला बोला. एखाद्याचं रेशन कार्ड बंद असेल तर त्याला दहा वेळा दुकानात तुम्ही बोलवता, नाही तुमच्या दुकानदाराकडे जा, तुम्ही त्याचाही काहीच मार्ग दाखवत नाही नागरिकांना. नागरिक जाणार कुठं? उठसूट फक्त सगळं आमच्याच माथ्यावर ठेवलंय का? शासनानेही ठेवलंय, कार्डधारकांनी ठेवलंय, जायचं कुठं? त्यांना सांगितलं नाही आता तुम्ही ऑनलाईन करा, आता पब्लिक लॉगिन नाही करा. अरे पण एखादा अंगठा बहादूर आहे, एखाद्याला जमत नाही, मग तो दुकानदारापाशी येतो, दुकानदाराने त्याचे कागदपत्र घेतले तर तो दहा वेळा तुम्ही आम्हाला तेच सांगता, अरे त्याचा मोबाईल नंबर लिंक करा.
त्याचा मोबाईल नंबर आधार कार्डावर पाहिजे कुठं आणायचा?
अरे कशावर करणार? एखादा छोटा मोबाईल वापरत असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार का नाही केला जात? का फक्त एकनाथ शिंदेजींना एवढंच दिसतं का? बाकीच्या गोष्टी दिसत नाही का? दुकानदार म्हणजे त्यांनी हे समजले का फालतू एकदम खालच्या चतुर्थ श्रेणीत मोडतो का आम्ही? ते तरी सांगा आम्हाला की आम्ही नुसतं सेवा करायची आहे म्हणून, ते तरी खुलासा करा ना की त्या हिशोबाने आम्ही काम करतो. आणि एकदाच सांगा आम्हाला की मशनी जमा करून टाका म्हणून, तुम्हाला नाही होत तर आमचे कर्मचारी काम करतील. या संदर्भात जर हे जर गोष्ट नाही त्यांनी निकाली लावली आणि ऑफलाईन पद्धतीने जर करा म्हणतात, कधी ऑनलाईन करा, धान्य जर रिसीव्ह नाही होते आजपर्यंत, अजून ऑगस्ट महिन्याचं धान्य अजून आलं नाही, दुकानदार तोपर्यंत दुकान उघडून लोकांना काय उत्तर देतील हे तरी सांगा. प्रत्येक गोष्टी अशा कितीतरी प्रश्न आहेत ज्याचे तुम्ही आजपर्यंत उत्तरं देऊ शकले नाही. फक्त दुकानदार दुकानदार काय करतोय, काय खातोय, का मरतोय का जगतोय, का त्याच्या मागे त्याचा बॅलन्स किती पडतोय एक रुपया, ह्याचा आजपर्यंत कुणीच विचार केला नाही.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.